Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब, ऑक्टोबर 30. jaga ani jagu dhaya. Alcoholics Anonymous सुरुवात झाल्यापासून कोणत्याही महत्त्वाच्या वादग्रस्त प्रश्नावर AA दुफळी माजली नाही. लढाईसाठी सतत सज्ज असलेल्या या जगात आमच्या भ्रातृभाव संस्थेने कधीही जाहीरपणे कोणाचीही बाजू घेतलेली नाही. परंतु हा सद्गुण आम्ही स्वकर्तृत्वावर अंगी बाणविलेला नाही. हा गुण आमच्यात जन्मतःच होता असेच म्हणता येऊ शकेल. जोपर्यंत खाजगीरित्या ह्या गोष्टींचा वाद आम्ही घालत नाही, तोपर्यंत सार्वजनिक पातळीवरही असा वाद आम्ही कधीही घालणार नाही. 12 पायऱ्या व 12 रूढी, पान 176, इंग्रजी. मला माझे मत मांडण्याचा हक्क आहे, पण इतरांशी ते मान्य केलेच पाहिजे असे नव्हे. ह्याची मला आठवण आहे काय? jaga ani jagu dhaya ह्यातील चैतन्य हेच आहे. ज्या गोष्टी मी बदलू शकत नाही त्यांच्या देवाच्या मदतीने स्वीकार करावा, ह्या गोष्टीची आठवण मला प्रसन्नतेची प्रार्थना करून देते. मी अजूनही इतरांना बदलण्याचा प्रयत्न करीत आहे काय? ज्या गोष्टी मी बदलू शकतो त्या बदलण्याचे मला धैर्य ही गोष्ट येताच माझी मते ही शेवटी माझीच आहेत आणि तुझी मते ही शेवटी तुझीच आहेत यांची मला आठवण आहे काय? अजूनही मी स्वतःबद्दल भीतीग्रस्त असतो काय? जेव्हा भेद जाणण्याचे ज्ञान ही गोष्ट असते तेव्हा माझे मत अनुभवातून येते हे मला माहीत असते काय? मला सर्वच गोष्टीचे ज्ञान आहे अशी जर माझी वागणूक असली तर मी मुद्दामच वितंडवादी बनत नाही का? Alcoholics Anonymous.